गेल्या काही दिवसांपासून नारायणगाव येथे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पन्नास हा खड्डे, चिखल, ट्रॅफिक जाम व अपघातामुळे चर्चेचा विषय बनलाय. या खड्डामय आणि चिखलाचे साम्राज्य असलेल्या रस्त्यावरून वाहन चालकांसह पादचाऱ्यांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. महामार्ग दुरुस्ती विभाग व सार्वजनिक बांधकाम विभाग या दोन्ही विभागांनी या समस्येकडे पाठ फिरवल्याने अखेर नारायणगाव ग्रामपंचायतीने पुढाकार घेतला. नागरिकांच्या व प्रवाशांच्या सोयीसाठी नारायणगाव ग्रामपंचायतीने I L F S या कंपनीच्या सहकार्याने रस्त्याची तात्पुरती दुरुस्ती सुरू केली आहे. पाहुयात आमचे नारायणगाव प्रतिनिधी सचिन डेरे यांचा हा रिपोर्ट.
नारायणगाव महामार्गावर नारायणगावचा हा जो पुणे नाशिक महामार्ग आहे याची स्थिती काही दिवसापासून अत्यंत बिकट आहे. या रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडलेले असून रस्त्यावरती गाळाचं संपूर्णपणे साम्राज्य पसरलेलं आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेची रस्त्याने जाता येताना अक्षरशः कसरत होते. रस्त्यावर असणाऱ्या खड्ड्यांमुळे या ठिकाणी ट्रॅफिक सुद्धा मोठ्या प्रमाणावर तुंबतं, अपघाताचे सुद्धा प्रमाण वाढलेलं आहे. परंतु नारायणगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं या ठिकाणी या रस्त्याची डागडुजी तात्पुरत्या स्वरूपामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. नारायणगाव ग्रामपंचायतीचे सदस्य बाबूभाऊ पाटे माझ्याबरोबर आहेत. बाबूभाऊ, ही रस्त्याची जी ही दुरुस्ती चालू आहे, हे रस्त्याची दुरुस्ती कोणत्या तत्वावर चालू आहे, काय सांगाल?
रस्त्याची दुरुस्ती ही जी बायपासचं किंवा ज्या आपल्या नवीन हायवेचं ज्यांनी काम घेतलं, I L F एसची कंपनी, तीन दिवसापूर्वी तिथले साहेब आम्ही बोलून घेतले होते, त्यांना विचारलं, साहेबांना दाखवले इथे येऊन रस्त्यावर परिस्थिती, साहेब असं असं आहे, तुम्ही आम्हाला सहकार्य करा. आणि त्या I L F एसच्या साहेबांच्या सहकार्याच्या भूमिकेतून आज जे काय ते डांबराचं जे वरचं लेअर पडतोय ते फक्त त्यांच्या सहकार्यामुळेच आज आपल्याला हे रस्त्याचं रंगरूप जरा व्यवस्थित बऱ्यापैकी चालू झाल्यासारखं दिसतं.
रस्त्यावरती डांबराचं असणारं जे वरचं लेअर आहे ते ग्रामपंचायतीच्या सौजन्याने या रस्त्याची डागडुजी तात्पुरत्या स्वरूपात सुरू केलेली आहे. आता ही जी दुरुस्ती आहे अजून किती दिवस चालणार आहे पुढे?
अजून एक दोन दिवस तरी हे काम चालेल, कारण रस्त्यावर ट्रॅफिक असल्या कारणाने सकाळी जास्त काम करता येत नाही. मग आज रात्री पण ते म्हटले होते आज मशिनरी देणार आहे, मग आता बघूया, त्यांना रिक्वेस्ट केलेली आहे आता. ते आम्हाला म्हटले आम्हाला रात्री तुम्हाला मटेरियल आणि मशिनरी त्यांनी देतो म्हटले आज संध्याकाळी.
या रस्त्याची डागडुजी करण्याची नक्की जबाबदारी कोणाची आहे?
नाही, डागडुजी करायची रस्त्याची जबाबदारी म्हणजे नॅशनल हायवेचीच आहे ना. नॅशनल हायवे पन्नास जर असेल तर त्या अधिकाऱ्यांनी किंवा त्या लोकांनी त्यांच्या सगळ्या इथल्या का किंवा पी डब्ल्यू डी असेल हा त्यांच्या अंतर्गत रस्ता आहे, याच्यात आमचा ग्रामपंचायतचा काही संबंध नाही. परंतु आमचं गाव आहे, आमच्या गावातल्या लोकांना, बारकाल्या लोकांना, रस्त्याने चालणाऱ्या लोकांना या गोष्टीचा त्रास होतो. या कारणामुळे आम्ही रिक्वेस्ट केली सगळ्यांनी मिळून. आम्ही सगळी तरुण वर्ग एकत्र येऊन आम्ही काम करतोय गावात. आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना रिक्वेस्ट केली, त्यांनी आमची रिक्वेस्ट मान्य केली आहे. त्याच्यामुळे काय नाही तर थोडंफार किमान जी पार गाळ होता थोडंसं उघडीप झाल्यासारखं वाटतं.
जे जो फारच मोठे खड्डे होते, गाळ होता, त्यात कुठेतरी सामान्य जनतेला मदत व्हावी म्हणून हे काम या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. माझ्याबरोबर नारायणगाव ग्रामपंचायतीचे उपसरपंच संतोष भाऊ वाजगे आहेत. भाऊ, या ठिकाणी हे जे काम चालू आहे नक्की कशा स्वरूपात काम चालू आहे, काय सांगाल, लोकांना कशा स्वरूपात मदत होईल याची?
हे लोकांची गैरसोय होऊ नये या माध्यमातून आम्ही सर्वांनी, भाऊभावाने आम्ही सर्वांनी एकत्र येऊन नॅशनल हायवे साहेबांना विनंती केली. त्यांनी त्यांच्या बाईकमधून आम्हाला मशिनरी आणि बाकीचं सहकार्य आश्वासन.
यातनं आता ही जे लोकांची जी काय सोय आहे ही सोय व्यवस्थित होईल का?
होईल ना साहेब, आपण प्रयत्न करू. शेवटी त्यांच्या हातात कुठपर्यंत ते पूर्ण लेअर तर आपल्याला टाकून देऊ शकत नाही, कारण त्याला खर्च मोठा आहे. पण जे काय जेवढं शक्य मदत होईल ते करायचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेले. आम्ही त्यांना त्यांच्या रस्त्याच्या कामात आम्ही पण सहकार्य करतो, त्यामुळे ते पण आम्हाला सहकार्याच्या भूमिकेत ठेवून आहेत.
ग्रामपंचायतीच्या वतीनं या रस्त्याचा कुठेतरी काहीतरी दुरुस्ती व्हावी म्हणून पी डब्ल्यू डी कडे काही विनंती अर्ज काय केलेला आहे का?
आम्ही गेल्याच वर्षी नारायणगाव ग्रामपंचायत आणि वारुवाडी ग्रामपंचायत दोन्ही ग्रामपंचायतींनी या एन एच आयकडं प्रस्ताव पाठवलेले आहेत अंतर्गत रस्ते सुधारण्याचे. म्हणजे जो आता एक्झिस्टिंग हायवे जो आहे त्याचं आणि त्याचं माहिती थोडीशी अशी आहे की प्राथमिक स्वरूपावर त्याचं एक सोळा कोटी रुपये नारायणगावच्या या रस्त्यासाठी मंजूर झालेली, हे प्राथमिक स्तरावर आत्ता मंजूर आहे.
प्राथमिक स्वरूपात या ठिकाणी या रस्त्यासाठी काही निधी मंजूर सुद्धा झालेला आहे, परंतु त्या ठिकाणी पी डब्ल्यू डी किंवा संबंधित जो महामार्गाचा विकास करणारा विभाग आहे त्या विभागाकडनं मात्र या रस्त्याकडे अजूनही दुर्लक्ष केलेलं आहे. परंतु नारायणगाव ग्रामपंचायत आणि त्यांचे सदस्य त्यांच्या पातळीवरती ग्रामस्थांना काहीतरी मदत व्हावी म्हणून या रस्त्याची डागडुजी करताना दिसून येत आहे. सचिन डेरे, Aapla Awaj, नारायणगाव.